एम एस आर डी सी चे एम डी चे चिरंजीव पण आहेत पण मला मला विरुद्ध मला माझा औचित्य एवढा मोठा नव्हता आणि एवढा काय अध्यक्ष आहे जेव्हा आपण संधी द्याल तेव्हा त्या ते विचारू शकता अध्यक्ष कधी उठून काही विचारू शकतो का अध्यक्ष महोदय रेकॉर्ड वरून काढून टाका पहिला सगळ्यांनी सहकार्य करावं सन्मान्य सदस्य प्रणिती शिंदे अध्यक्ष महोदय सोलापूर महानगरपालिकेमध्ये सन एकोणीसशे पंच्याण्णव नंतरचे दोनशे एकोणपन्नास रोजंदारी म्हणून कार्यरत असलेले जे सेवक आहेत त्यांना कायम करण्यासाठी सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन नगरविकास मंत्री यांच्या नगर अध्यक्षतेखाली पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस ला बैठक झाली होती त्यानंतर महानगरपालिका सोलापूर यांनी शासनाला प्रस्ताव पण पाठवला होता पण त्यानंतर नगरविकास विभागाकडून यावर कोणतीही कारवाई झालेली दिसत नाहीयेत म्हणून मी आपल्याद्वारे शासनाला विनंती करू इच्छित लौ, आहे औचित्य औचित्याच्या मुद्द्याद्वारे की ह्यावर लवकरात लवकर कारवाई होऊन हे जेवढे तीनशे जवळजवळ तीनशे कर्मचारी आहेत त्यांना कायम करण्यात यावं आणि अध्यक्ष महोदय इथे तिन्ही दिग्गज मंत्री असल्या कारण एक दुसरा एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडत आहे दोन दिवसाखाली महाराष्ट्र राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजीत गायकवाड हे hey, चे MD चे चिरंजीव पण आहेत पण मला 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 माझा माझं एवढा मोठा नव्हतं आणि एवढा काय अध्यक्ष महोदय महिलेवर अत्याचार केला आणि महिले त्या महिलेवर गाडी त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला फरफटत नेलं त्यामुळे एसआयटी मध्ये दादा

गाडी तिच्यावर मुद्दामून नेण्यात घेण्यात आली आणि फरफटत नेलं आणि अजूनही तिच्यावर अटेम्प्ट टू मर्डर नाही काल या व्यक्तीला तिला बेल त्याला बेलवर सोडण्यात आलं कृपया करून महिलांवर जर आपल्या राज्यात असा अत्याचार होत असेल आपल्या पुरोगामी राज्यावर आणि असं जर तिची स्टेटमेंट पण एस आय टी मध्ये घेण्यात येत नसेल शासनाने याच्यात दखल काय शासनाने हा दखल घ्यावी आणि ताबडतोब पुन्हा एकदा रिइन्व्हेस्ट अध्यक्ष होते आता औचित्याचे मुद्दे सुरू आहेत अध्यक्ष महोदय अशा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कधी विचारता येत नाही मग आम्हाला अध्यक्ष हे रेकॉर्ड वरून काढून टाका अध्यक्ष महोदय जेव्हा आपण संधी द्याल तेव्हा त्या ते विचारू शकता कधी उठून काही विचारू शकतो अध्यक्ष रेकॉर्ड वरून काढून टाका पहिला बरोबर ना अध्यक्ष एक मिनिट मी सांगतो आपण बसून घ्या आपण बसून घ्या सातपुते साहेब बसून घ्या त्यांना त्यांचा औचित्याचा मुद्दा चालू आहे औचित्याचाच मुद्दा रेकॉर्ड वर येईल बाकी रेकॉर्ड वर येणार नाही औचित्याचा मुद्दा येईल औचित्याच्या मुद्द्यावर बोला आपण औचित्याच्या मुद्द्यावर बोला सन्मान्य सदस्य सुनील टिंगरे शेवटचा मुद्दा मान्य अध्यक्ष महोदय एवढा खालील सार्वजनिक महत्वाच्या व निकडीच्या बाबीवरती औचित्य उपस्थित करीत आहे पुणे शहरातील फुटपाथ वरती तुम्ही सर्वोच्च अध्यक्ष प्रणित बोलायला संधी दिली दिली ना आपण अध्यक्ष महाराज बघ अध्यक्ष महाराज एक मिनिट महाराज मला मला प्रोसिजर समजून सांगा आपण माझं आपण राणे साहेब बसून घ्या आपण अध्यक्ष महाराज एकदम साधा आणि तुम्ही त्यांना सन्मानित सदस्याला बोलायला दिलेलं आहे त्यांचं बोलणं होऊ द्यायला पाहिजे अध्यक्ष महाराज त्यांचा अधिकार आहे या सभागृहात बोलायला पण आपण संधी दिली पाहिजे पण एक महिला सदस्य बोलत असताना त्या महिला सदस्याच्या आणि अशा पद्धतीचं या सभागृहात कामकाज नाही चालत अध्यक्ष महाराज आपण हे आम्ही रेकॉर्ड काढून टाकू वगैरे अध्यक्ष महाराज त्यांनी काय चुकीचं बोललं असेल अध्यक्ष महाराज त्याच्यावर करायला पाहिजे पण अध्यक्ष महाराज असं होत नाही ना असं सभागृह नाही चालत त्यांनी औचित्याच्या मुद्द्याची परवानगी नाही त्या औचित्याच्या मुद्द्यावर बोलल्या होत्या नंतर गैरसमज असे झाले की ते पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घेतायत त्याच्यामध्ये त्याच्यामुळे झालं त्यामुळे त्यांचा औचित्याचा मुद्दा जो आहे तो रेकॉर्डवर आहे त्याच्या व्यतिरिक्त काही असेल तर ते राहणार नाही